महाराष्ट्रातील तीन महत्त्वाच्या नगरपरिषद बारामती, फलटण आणि महाबळेश्वर येथील निवडणुका अचानक पुढे ढकलण्यात आल्या आहेत. दोन डिसेंबरला अपेक्षित असलेलं मतदान आता थेट वीस डिसेंबरपर्यंत लांबवलं गेलं आहे. हा मोठा निर्णय का घेतला गेला? यामागे नेमकं न्यायालयीन आणि प्रशासकीय घोळ कोणता आणि याचा पक्ष पातळीवर कोणता किती राजकीय परिणाम होणार? आजच्या या भागात आपण संपूर्ण प्रकरण सविस्तर आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी तन्वी सुनील, न्यूज अनकटच्या हॅशटॅग राजकारण या भागात आपलं स्वागत करते. नगर परिषद निवडणुका पुढे ढकलण्यामागे सर्वात मोठं कारण म्हणजे अनेक न्यायालयीन याचिका आणि प्रभागातील वादग्रस्त उमेदवारी अर्ज. बारामती, फलटण आणि महाबळेश्वर या तिन्ही ठिकाणी अनेक उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली होती. काहींनी प्रभाग रचनेत त्रुटी असल्याचं सांगितलं तर काहींच्या उमेदवारी अर्जांवर आक्षेप घेण्यात आला. काही प्रकरणांमध्ये तर आरक्षण बदलण्याची मागणी देखील करण्यात आली होती. न्यायालयीन वाद मिटेपर्यंत निवडणूक प्रक्रियेला पुढे नेता येत नसल्यामुळे निवडणूक आयोगास निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेणं भाग पडलं. बारामतीतील प्रकरण आणखी गुंतागुंतीचं होतं. प्रभाग क्रमांक तेरा ब आणि सतरा अ या दोन प्रभागातील उमेदवारी अर्जांवर मोठा वाद निर्माण झाला होता. भाजप नेते सतीश फाळके आणि अविनाश गायकवाड यांनी दाखल केलेल्या याचिकांवर बारामती न्यायालयाने थेट आदेश दिले. पण समस्या अशी की उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख संपल्यानंतर हा आदेश आला. यामुळे निवडणूक आयोगास जुनी प्रक्रिया थांबवून संपूर्ण कार्यक्रम बदलावा लागला. या दोन्ही नगर परिषदांमध्ये अनेक मुद्द्यांवर याचिका दाखल झाल्या होत्या. म्हणजेच आरक्षणाबाबत आक्षेप, प्रभाग रचनेतील विसंगती, उमेदवारांच्या पात्रतेसंबंधी तक्रारी, तर काही प्रकरणे अद्याप न्यायालयात प्रलंबित असल्याने आयोगाने सावधगिरी बाळगणे आवश्यक होते. म्हणूनच तिन्ही नगर परिषदांचे कार्यक्रम एकत्रितपणे पुढे ढकलण्यात आले. तर नवीन मतदान तारीख असणार आहे वीस डिसेंबर, तर मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार आहे. मतदान लांबवल्याने आता सर्व पक्षांना आपल्या प्रचार मोहिमा पुन्हा आखाव्या लागणार आहेत. नव्या उमेदवारांनाही आता मैदानात उतरण्याची संधी मिळणार असल्याने राजकीय गणित पूर्णपणे बदलू शकतं. एकूणच निवडणुका पुढे ढकलल्यामुळे बारामती, फलटण आणि महाबळेश्वर या तिन्ही शहरांमध्ये राजकीय वातावरण अधिकच तापलं आहे. पुढील काही दिवसांमध्येच कोणाचं पारडं भारी पडतं हे पाहणं अत्यंत रोचक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा news uncut. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.